नमस्कार मित्रांनो, WhatsAppचं नाव तर तुम्ही नक्की ऐकलंच असेल. तुम्ही म्हणसाल मजाक करता काय? तुम्हाला माहिती आहे का, भारताचं स्वतःचं स्वदेशी chat app आलं आहे, त्याचं नाव आहे Arratai. आज आपण पाहणार आहोत की खरंच हे Arratai app WhatsAppला टक्कर देईल का? Arratai हा पूर्णपणे भारतामध्ये विकसित झालेला chat app आहे. भारतातील नामांकित कंपनी zoho कॉर्पोरेशननी हा निर्माण केलेला आहे. याचा उद्देश साधा आहे, भारतीय वापरकर्त्यांसाठी एक साधं, सुरक्षित आणि जलद मेसेजिंग प्लॅटफॉर्म, ते पण made in India तयार करणं. यात तुम्हाला WhatsApp अनेक फीचर मिळतातच, त्यातही यामध्ये काही वेगळेपणा आहे. तर चला बघूया याचे मुख्य फीचर्स काय आहेत. यामध्ये तुम्हाला WhatsApp same to same instant messaging बघायला मिळते. येथे तुम्ही टेक्स्ट मेसेज, फोटो ते पण फुल क्वालिटीमध्ये आणि व्हिडिओज, डॉक्युमेंट या प्रकारे सर्व काही शेअर करू शकता. ग्रुप चॅट्स एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ग्रुप वगैरे तयार करून सर्वांसोबत संवाद साधू शकता. WhatsApp कॉलिंग सुविधा पण यामध्ये तुम्हाला दिलेली आहे, व्हिडिओ कॉल आणि व्हॉइस कॉलची. Indian language support Hindi, Marathi, Tamil, Telugu अशा प्रादेशिक भाषांमध्ये वापरण्याची सोय पण आहे. भारतीय वापरकर्त्यांच्या गरजा लक्षात घेता युजर इंटरफेस डिझाईन केलेला आहे. तर याचे फायदे आपल्याला काय होणार आहेत मित्रांनो, तर ते असे आहेत की पहिलं नंबर म्हणलं तर हे आपलं स्वदेशी उत्पादन आहे, made in India, आणि यामध्ये सर्व प्रादेशिक भाषा सपोर्ट आहेत आणि हे गावातील वापरकर्त्यांना खूप सोपं आहे आणि WhatsAppला पर्याय म्हणून यामध्ये सर्व बेसिक गरजा पूर्ण करू शकतं. आणि महत्त्वाचं म्हणलं तर हे पूर्णतः भारतीय सर्व्हर आहे, म्हणजेच सुरक्षेचे काही टेन्शनच नाही, फुल्ली सिक्युरिटी आहे यामध्ये. यामध्ये मर्यादा काय आहेत ते आपण बघून घेऊ. Arratai हे ॲप्लिकेशन नवीन असल्यामुळे यामध्ये अजून WhatsAppसारखे प्रगत फीचर्स बघायला नाही मिळत. याचे वापरकर्ते कमी असल्यामुळे मित्रपरिवार, नातेवाईक हे सर्वजण Arratai वापरतील असं नाही आणि यामध्ये काही ॲडव्हान्स फीचर्स अजूनही डेव्हलप होत आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत पाहताच Arratai app हा खरंच भारतीय WhatsApp म्हणता येईल. यामध्ये अजून काही सुधारणा व्हायला हव्यात, पण स्वदेशी उत्पादन म्हणून आपण याला नक्कीच वापरायला हवं, कारण जर आपण खरंच भारतीय ॲप्स वापरलेत तरच आपला डिजिटल भारत खऱ्या अर्थाने मजबूत होईल. तुम्ही Arratai ॲप्लिकेशन अगोदर वापरले का? तुमचा अनुभव कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.